तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अजून एक मैदान आणि अजून एक अ, नवीन चेहरा उदयास आणला बकासुरनं, म्हणजे पाखरे. तर वैभव दादा आहेत. व वैभव आज ड्रायव्हर होते, तर काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? म्हणजे योग कसा जुळून आला पायऱ्याचा?
नाही, एक रात्री साडेआठ वाजता पायरा जुळला आणि त्या एक ते वासरू चांगलं पळत होतं त्याच्यामुळं, आणि तेव्हा त्या वासराला पैरे होत नाही त्याच्यामुळं मग, आणि ते वासरू आपल्या मोठ्या भावासारखंच आहे, म- म- मोठ्या भावाचंच आहे. आणि ते रोहन धुमाळ म्हणून आमच्या सोबत असतात ते, त्यांनी फोन केला रात्री, वैभव मला बैल पाहिजे उद्याच्या तिथं मैदानात. मग म्हणलं फेरं काढण्यापेक्षा आपण बैल देऊ, कारण मोहिलच्या गावात मैदान आहे, एवढा गॅप आपल्याला ठेवून चालायचा नाही, त्याच्यामुळे आज इथं नियोजन केलं आपण.
आजचा जो अन- अनुभव होता, बरेच अ, जवळपास वर्षानंतर ते दीड वर्षानंतर तुम्ही गाडीवर बसला, काय वेगळा अनुभव होता? म्हणजे अ, यापूर्वी गाडी चालवत म्हणजे रेसल वगैरे दिलेल्या बकासूरला तुम्ही, तर काय अनुभव, मैदानातला अनुभव हा वेगळा असतो.
रेसल दिल्या होत्या.
म्हणजे एखादं क्रिकेटची मॅच असली आणि तिथं आपण स्टेडियम मध्ये स्वतः खेळायला जातो, तसा अनुभव असतो. काय सांगशील त्याबद्दल?
नाही, पहिल्यापासूनच बैल आपण हाणलेला आहे, त्याच्यामुळे बैलाचं मला काहीच असं वाटत नाही की बैल माझी मान तर कधीच खाली घालून देणार नाही.
बर.
आणि पहिल्यापासून मी जेव्हा सोन्यान बकासूरची गाडी पळायची, सावकार बकासूरची पळा गाडी पळायची, तेव्हापासूनच बैलांनी कधी मान नाही खालू घालून दिली. मला जाईल तिथं एक नंबर बैलांनी दिला, मला जी ओळख दिली माझ्या बैलांनी मला दिली. त्यामुळं मी आज म्हणलं, आज मी नाही का ते रोहन धुमाळे तो डायरेक्ट मला बोलला तू स्वतः गाडी आणायची म्हणला. त्यांनी एक वर्षानंतर त्यांना असं वाटलं नाही की मी आमच्या संतोष मामांना पण वाटलं, बाय मोठ्या भावाला पण वाटलं नाही की बाबा वैभव कशी गाडी आणीन, एक वर्षाच्या आरामाच्या नंतर त्याला मैदानातला एवढा अनुभव नाही अजून, पण आपण विसरलो नव्हतं गाडी आणणं अजून.
अ, गटाला ज्यावेळेस गाडी आणली त्यावेळेस अ, मला वाटते जास्त अ, जे थाप मारली ते पाखरेवरच मारली, बकासूरवर जरा कमी मारली. काय सांगशील?
नाही, रान बारीक आहे, दोन्ही बैल खालूनच पाळते ते, त्याच्यामुळं मारायला दोघांनाच लागतंय. आणि बैल असा आहे की बैल मला ज्ञानिकच बैल पळतो, बैल असं कधीच नाही पब्लिकला. मी रणजित सरांनी सांगितलं मगाच्या मुलाखतीत की बैल आता जे बघत होता बाहेर, त्याने आज काहीच नाही केलं, तसं काय बघितलं वगैरे नाही बाहेर अजिबात पब्लिकवर.
अ, खरा आनंद आज टापरे बांधून ज्यावेळेस सेमी जिंकली तो पूर्वीचे दिवस आठवले.
पूर्वीचे दिवस आठवले हो.
अ, आता मामांचा वगैरे कॉल झाला, अ, काय म्हणाले मामा?
हो.
म्हणजे अ, किंवा बब बबलू चाच्याशी काय कॉन्टॅक्ट झालेलं का या आधी, बाबा कशा पद्धतीने गाडी हाण?
द- गटाला गटाला गाडी आणली तेव्हा चाचाला फोन केला, चाचा कसं काय? चाचा म्हणला एक नंबर गाडी आणतोय तू, अशीच गाडी सेमीला पण ताण, गाडी शंभर टक्के गु- गुलालात राहणार.
हा.
आणि मग एक अनुभव ड्रायव्हर आमच्या घरचा माहिती आहे बबलू चाचा, आत्ता <clears throat> त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आत्ता रणजित सरांना फोन आला होता बबलू चाचाचा, फायनलला फक्त वैभव लावणार जट गट गाडीला गाडी चांगली पळती.
अ, कालचं पेडगावचं मैदान होतं, अ, जवळपास अ, मोठा पल्ला होता तसा, तर तिकडं न अ, पळवता इकडं कसं म्हणजे?
हम्म हम्म. नाही काय होतं, मुळशीतलं वासरू आहे, त्याला एवढा प्रवास सहन नाही होणार, त्याच्यामुळे आम्ही जवळच्या जवळ केलं. रात्री लेट झालं नियोजन, त्यांचं पण उद्या पळायचं चाललं होतं, पण त्यांनी असंच आपले ट- आमचं असंच रोज फोन असतात त्याच्या माये, मग म्हणला पळायचं का आपण, मग मी मामांना आणि रणजित सरांना फोन केला की काय करायचं, द्यायचं का बैल आपण, तसंही फेऱ्या काढणार आहे आपण उद्या.
बर.
ते म्हणले व्हिडिओ पाठव. व्हिडिओ पाठवल्याच्या नंतर बघितलं वासरू चांगलं पळतंय ते, आणि खरंच म्हणजे नाही का जेवढे आता टॉपची बैल आहे त्या वासराला त्या वासराला खरंच स्पीड आहे तर आहे. मग त्याच्यामुळे त्याला त्याचा फोन कोणाला आला पायऱ्यासाठी तर शंभर टक्के तुम्ही त्याला बैल द्या, ते वासरू शंभर टक्के पळतंय तर पळतंय, एखाद्या गरिबाचं नाव उजेडात येईन. त्याच्यामुळं जेवढी टॉपची बैल आहे त्यांनी त्यांना बैल द्या.
अं, मोहिल दादाचं आणि वै अं, हे बकासूरचं जसं नातं आहे तसं तुझं आणि बकासूरचं पण एक वेगळंच नातं आहे, काय सांगशील त्याबद्दल?
नाही बैलांनी तर कधी आपण नाही, मी पायरा केला, मी एवढ्या वर्षातून गाडीत एक वर्ष दीड वर्षातून गाडी बसलो, पण बैलांनी आज मानखा नाही खाली घालून दिली की म्हणली नाही. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा काय आलं बैलांनी सेमीला मार खाला, गटाला मार खाला, पण बैलांनी माही मान नाही खाली घालून दिली एक वर्षानंतर पण गाडी बसून सुद्धा.
शंभर.
<clears throat> शंभर टक्के बैलाचं म्हणाले आतूट नातं.
अं, रणजित बनसोडे पण आहेत आपल्यासोबत. अं, पहिल्यांदा तुम्हाला कालच्या वाढदिवसाबद्दल बिलेटेड हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
तर अं, काय सांगाल आज अं, ब- बक्यानं फायनलचा गोलाल घेऊन एक प्रकारचं गिफ्टच दिले म्हणावं लागेल.
शंभर टक्के शंभर टक्के गिफ्ट दिले.
कशा पद्धतीनं आज अं, वैभव शेठ यांनी गाडी आणली आणि काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे पहिले दिवस म्हणजे एक वर्षापूर्वीचे दिवस आठवले का परत, काय सांगाल?
रात्री उशिरा पायरा झाला.
बर.
पायऱ्यानंतर मग ड्रायव्हरचा विषय आला आणि गेल्या दोन चार अड्ड्यामध्ये मामांचा माझा डिस्कस झाला होता की बैल आपला बाहेर का बघतोय, पब्लिक बघतोय का गाडी बघतोय का काय. म्हणून आज जरा म्हणलं काय तर वेगळं काय तर करून बघू का, त्याच्याला म्हणलं बैल जीव जास्त भेटतोय भेटतोय अशा हिशोबानं आम्ही म्हणलं वैभवला म्हणलं गाडीत बसू. विशेषतः त्या बैलगाडी जो हरण्या पाहिला काय पाखऱ्या पाखऱ्याचा मालक म्हणले आम्हाला वैभव ड्रायव्हर चालेल, म्हणलं बसू मग काही विषय नाही म्हणलं मग काय.
पाखऱ्या.
तसं ड्रायव्हरला वैभवला बसवला, गाडी चांगली पाहिली, कडंग पाहिली उजव्या खांद्यावर. जरा मनात दूध वाटत होती काय करतोय, पण बैलांना आज काय सुद्धा केलं नाही, एकदम म्हणजे भारी पाहिला.
मोहिल शेठ पण आहेत आपल्यासोबत. मोहिल शेठ, पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
अं, काय सांगाल आज अं, खूप सुंदररित्या परत एकदा पळ दाखवला बकासूरनं आणि आजच्या जे मैदान झालं त्याबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने?
हा बकासूर पळतोयच आणि आज बी चांगली गाडी पळली.
आणि नवीन जे अं, पाखरे म्हणून जे वासरू आहे ते उजेडात आले कुठेतरी, काय सांगाल त्याबद्दल?
हो. नाही, वासरू चांगलं पळतंय. मी मागे एकदा दोनदा इंस्टाला व्हिडिओ पाहिल्या होत्या आणि रात्री वैभव त्यांचं बोलणं आलं, त्यांनी हानू गाडी म्हणलं चालतं, म्हणलं काय विषय नाही.
बर. आणि तुम्ही पण म्हणाला की एखादं वासरू पळत असेल तर त्याला बैल देऊन अं, बकासूर शंभर टक्के.
हो. नाही, आपण बघितलंय तो पळतोय म्हणलं त्याला बैल देणं आपलं भागाचे आणि ते पण काय लांबचे नाही, लय जवळचे आपले.
बर. अं, लहानपणीपासून तुम्ही वैभव दादाला ओळखताय, तर अं, जसा तुमचा हात आहे बकासूरला घडवण्यामागे त्याचा कितपत हात आहे, काय सांगशील?
हो. नाही तर पहिल्यापासून जेव्हापासून फेरं काढतोय मग त्याला पहिलं आम्ही गाड्याला झोपायचो तेव्हा बी पुढं गोडीच्या मागं तो पळायचा तेव्हा गोडी वैभव बसलेला असायचा.
बर. बर.
आणि पहिल्यांदा छकडी त्याच्यावर पण शिकवताना फेरा काढताना तोच गाडी पण हाणली त्यांनी. मग ओरिजिनल त्याचा ड्रायव्हर तोच आहे.
आज खरा हृदयापासून आनंद झाला असेल आज म्हणजे अं,
नाही, ही दोन मागे गाडी पळत होती आदत मध्ये तेव्हा पण त्यांनी लय एक नंबर केले सुट्टे.
बर. हा.
पण मध्ये ते पुसेगाव बसून जरा चेंज केलं तर नियोजन की नानाला बसवायचो आणि मग नाना नंतर बरेच सगळे छोट्या बसला, चाचा बसला.
बर.
मग ते रात्री डिसिजन झालं की तिकडल्या मैदानावर पळायला जायचं नाही. वैभव म्हणला, ते म्हणले हाणू हाणू दे वैभवला गाडी, म्हणून हाणली आज गाडी.
तरी आज अं, कसं वाटलं म्हणजे इथून पुढच्या मैदानात आपल्याला वैभव दादा दिसेल का म्हणजे गाडी?
दिसन ना.
बर, म्हणजे आपल्या भागातच का तिकडे सातारा भागात?
नाही, कुठं पण दिसन सगळीकडे.
बर बर. वैभव दादा, अं, शेवटचा प्रश्न विचारतो आता, तुम्हाला जायचंय फायनलला. का म्हणजे काय एक्झॅक्टली झालेलं की तू का गाडीवर बसत नव्हतं, म्हणजे काय एक्झॅक्टली काय होतं?
नाही, काय होत होतं की आत्ता मध्ये जेव्हा पुसेगावच्या मैदानाच्या वेळेस दोन तीन हे झाले, अपघात झाले आणि घरचे लाईव्ह बघतात आणि घरच्यांना एकच भीती की तू आपल्या बैला त्यांना विश्वास आहे, पण बा- दुसरा बैल काय करतो, काय झालं, ते मुक जनावर आहे, तू एक उलटा एक आहे, तुला जायचं नाद आहे तुला बैलाचा, तू जात जा त्याच्या मागे, फक्त गाडी नको बसत जाऊ.
बर बर.
मग कुठंतरी त्यांच्या मनाला हे काळजी होती.
एक प्रकारची काळजी होती. हा.
पण आज त्यांना सा आज त्यांना सांगून चालतो घरी की आज मी गाडी आणणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी काहीच नाही बोलले मला.
कायच बोल.
हा, जवळचे तिथं मैदान आहे म्हणलं, व्यवस्थित मला फक्त म्हणलं व्यवस्थित हा हे कर, काळजी घे स्वतःची.
दुपारी तुमचा व्हिडिओ बघितला, गटाला खाली चाललेलं ते निंबाळकर सरांनी टाकलेला, एकदम म्हणजे फुल्ली कॉन्फिडन्स वाटत होता असं, म्हणजे गटाला ज्यावेळेस खाली गाडी झोपून चाललेली.
हा हा. नाही, मला माहिती आहे आदतला बैल आहे का, जर वासरू जर पुरलं त्याला बैल पुरला तर बैल कुठंच मान खाली घालणार नाही.
बर.
मी पण आज मी ते वासरू मी पळताना बघितलंय स्वतः, मोहिलला ते माहिती, रणजित सरांना माहिती, वासरू माझ्यासमोर त्याला बैलच पुरत नव्हते आणि त्याला माझ्यासारखा बैल, माझ्या बैलासारखा बैल लागले म्हणलं की शंभर टक्के गाडी राहणार तर राहणार, कुठली पण कडी उद्या. उलट ती म्हणतो ते आमच्या वासरावकडे आली पाहिजे. खरं तो म्हणजे नाही का एकच खांदे डावीचा, पब्लिकलाही पळतो, गाडीवर पण पळतो. त्याच्यामुळे त्याला त्यांनी त्यांनी जर कोणाला पायऱ्याला फोन केला, ए, मोठे बै- बैलगाडा मालक आहे, त्यांच्याकडून काय वायदी वगैरे घेऊ नका, खरंच ते वासरू पळते, तुम्हाला कधीच तुमच्या मोठ्या बैलात नाराज नाही करणार.
अं, वासराचं भवितव्य वाटतंय का म्हणजे
वासरू अजून अजून तो आत्ताशी आदत आहे, दुसऱ्यात आवून लय वाढणार वासरू, पाळ स्पीड वाढणार त्याचा.
स्पीड वाढणार? अं, गटाला मी बघितलं असं मध्यात जरा थोडस चढ आहे जरा थोडं, हा बांध आहे, तर अं, गाडी अशी जरा थोडीशी उचलल्या झाली, काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
हा, बांध आहे तिथं बांध. हा. नाही, मी जातानाच बघितलं होतं, त्याच्यामुळे मी तिथं काय हे बघितल्यानंतरच मी आप- अख्खं वजन आपल्या छकड्यावर दिलं होतं, पाय बी दाबून धरले होते, कारण मला माहिती छकडा तिथं उचलणार.
बर. म्हणजे गाडी अजिबात तिकडं रावडी नाही झाली, काय नाही वरती झाली.
हा, हलूनच दिली नाही गाडी, फक्त वरती झाली, थोडी वरती उडली होती, ते तेवढं आता थोडा टपरा असल्यामुळं तेवढं चालतं.
अं, चालतंय वैभव दादा आणि अं, रणजित बनसोडे साहेब आणि मोहिल दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि बकासूर असंच आपल्या गुलालात राहील आणि इथून पुढचे सर्व मैदान गाजवेल.
धन्यवाद.
हीच आता पुढचं नियोजन किती तारीख?
पंचवीस एकोणतीस.
पंचवीस ला मुळशीचं गोटावडे आणि एकोणतीस ला पारेच.
एकोणतीस हा, मुळशीत. हा, पारेच.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मित्रांनो, बकासूर सोबत पळलेला पाखऱ्या आज फायनल साठी पात्र ठरलाय ही जोडी आणि सुंदररित्या पळाली आणि ते जे मालक आहेत आपल्या समोर. तर दादा, पहिला परिचय द्या आपला.
नाही, गप गप नाही. माझं नाव सौरभ मारणे, मुळशी तालुक्यातलं आहे मी, मारणेवाडीतलं.
नंतर काढ. बर. अं, कशा पद्धतीनं बैल कुठला एक्झॅक्टली आणि कुठल्या खांदी वगैरे पळतो काय?
डावी फांदी पळतो बैल.
बर.
बैल मुळशी तालुक्यातला आहे, मारणेवाडीतला.
मुळशीत. कशा पद्धतीने आज म्हणजे अं, प्रत्येक बैलगाडी मालकाचं स्वप्न असतं एक प्रकारे की बकासूर सोबत पळावं, आणि काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे कुठं तर चर्चेत अं, येतो म्हणजे असं म्हणतात, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, त्या आनंद आहे आम्हाला त्यासोबत पळाल्याबद्दल.
बर.
लोकांना भेटत नाही पण आम्हाला लवकर भेटला.
काय नियोजन वगैरे कसं झालं काय?
नियोजन अचानक मग वैभव शेटचं आणि आमचं आधी बोलणं झालं होतं, त्याच्यामुळं वैभव शेटचा रात्री फोन आला की आपण पळू आज.
बर.
झालं नियोजन आमचं अचानक.
अं, वैभव दादा म्हणाला की भाऊ भावासारखे संबंध आहेत, तर काय?
आमचं म्हणजे जुनं संबंध आहे, जेव्हा बसणं बकासूर बारीक असले बसणं आम्ही पहिला फेरा काढण्या बसणं बकासूर सोबत आहे.
बर.
जे बेडवला शरद झालं ते बकासूरचे, तेव्हा बसणं आम्ही बकासूरच्या सोबतच आहे.
अं, काय सांगाल, तेव्हापासून बघताय म्हणजे सुरुवातीपासून बघताय आणि आज एवढं नाव केले त्याबद्दल काय सांगाल?
सुरुवातीपासून बघतोय आम्ही बकासूर सोबत आहे.
म्हणजे
आज म्हणजे बकासूर स- पूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आहे आणि त्यांनी आमचं वासरू आज चर्चेत आणलेलं आहे. म्हणजे बकासूर सगळ्यात पळून आमच्या वासराचं नाव झालेलं आहे.
अं, वैभव दादा बसलेला आज गाडीवर, काय सांगशील त्याबद्दल?
हा, वैभव शेठ बसले होते. एक वर्षानंतर वैभव शेठ गाडीवर बसले होते.
म्हणजे कशा पद्धती? बर.
चांगल्या पद्धतीने गाडी आणली त्यांनी.
अं, वासराबद्दल काय सांगशील? म्हणजे अं, अं, कुठून त्याला घेतलेला, काय त्याचं कसं काय?
आम्ही पंढरपूरच्या तिथनं वासरू घेतलं होतं.
बर.
हे आमचे घरचे ड्रायव्हर आहे मयूर गोडांबे बिंगडावर, यांनीच वासरू शिकवलं. हीच गाडी आणतात कंटिन्यू, पण आज ते जरा आजारी असल्यामुळे ते बसले नाही गाडी.
दादा, काय सांगाल पाखऱ्याबद्दल? तुम्ही गाडी चालवता त्याची पहिले सांगा.
त्याचं मग एक विशेष वैशिष्ट्य आहे नाही का, त्याला अजूनपर्यंत म्हणजे बैल टिकलाच नव्हता आदत असून, आणि तो जेव्हापासून पळतोय तेव्हापासून बिना गाड्या बांधता पळायला आहे.
बर.
आणि त्याचं सांगायचं म्हणलं तर तो आम्ही पहिला फेरा काढला, पहिले सात आठ फेरे काढले, पण वासरू कधीच पळलं नाही फेऱ्याला, म्हणजे पळतच नव्हतं, म्हणजे शून्यातून ते आम्ही मग गोडा घेतला नंतर एक, आणि त्या गोड्यामुळे गब्बर त्यांनी त्या इथं इथपर्यंत आणला त्याला, त्या गोड्यामुळे.
पळत का नव्हतं म्हणजे काय झालेलं एक्झॅक्ट, काय काय प्रॉब्लेम काय होतो?
नाही ना म्हणजे प्रॉब्लेम नाही त्याला, प्रॉब्लेम काय नाही, पण ते आम्ही गाडीतून घेतलं म्हणजे ते असं नाही का त्याला चालवायचं उलवायचं, पण वासरू कधीच नाही.
बर.
दोन चार फेरे काढले,
हो दादा, शांत बसा. हा.
पाच सहा फेरे झाले त्याला, पण वासरू काय पळलं नाही.
बर.
आम्ही लोकांकडे बैल मागायचो, आम्हाला फेऱ्याला पण कुणी बैल देणार त्याला. हा हा ते पळतच नव्हतं ना, त्यामुळे डायरेक्ट मान खाली घालायचं झोपल्यावर.
फेरायला पण बैल काय म्हणायचे? हा हा.
आणि त्याला आम्ही मग आमचे भाऊ आहे मनोज भाऊ, गोडा आणला त्यांनी, गोड्या संघ दोन तीन फेरे काढले. त्याच्यानंतर आम्ही मैदानात नेला त्याला, मैदानात तो गट सेमी काढला त्यांनी. आणि आमचे निखिल भाऊ आहे त्यांचा काशी बैल पळायचा, आम्ही घरचीच गाडी आणाय आणली मग चार पाच मैदान, ती गाडी कंटिन्यू फायनलला राहिली. मग आता झालं मग पायरे बिरे आता काही प्रॉब्लेमच नाही.
आता व्हायला लागले काय?
हा.
अं, तुम्ही म्हटलं अं, गाडी बांधत नाही पहिल्यापासून आदत वयापासून.
नाही नाही कधीच नाही.
अं, मान का खाली अं, काढून पळायचं म्हणजे काय काय व्हायचं, काय सवयच लागलेली एक प्रकारची?
नाही नाही म्हणजे तो झोपला ना, तो झोपल्यावर त्याला माहिती कळतच नव्हतं त्याला कसं पळायचं ते, काय करायचं ते.
हा. बर.
नंतर नंतर आम्ही त्याला चांगला शिकवला, तो जे जाईन तिथे ठेव ठेवतोच गाडी.
हा. आज काय आनंद आहे, कितवा गुलाल आहे?
एक सहावा सातवा.
अं, सहा सात गुलाल झाले त्याचे. हा, अं, तीन फेरे पळून सहा सात झाले. आणि आमच्या इकडे गट टू फायनल व्हायचे, त्याला पण बास झाले ते.
पण दादा गट टू फायनलचा गुलाल वेगळा आणि हा मैदानाचा वेगळा.
गट टू फायनलचा वेगळा, हा वेगळा. हा,
अं, म्हणजे यापूर्वी कुठलं मैदानात गुलाल झालेला आहे?
आता महाराष्ट्र केसरी मैदान झालं इथं कुठं पारगाव, पारगाव खंडाळा पश्चिम महाराष्ट्र केसरी, तिथं पण महाराष्ट्र केसरी झाला वासरू. पब्लिकने पळून राहिलं का फायनलला तिथं.
ह्याचं ट्रेनिंग वगैरे तुम्हीच दिले का कसं?
आम्हीच दिलं त्याला ट्रेनिंग.
बर. कुठल्या वासरासोबत, ब- बैलासोबत वगैरे?
नाही नाही आम्ही बैल घातलीच नाही त्याला, आम्ही घोड्यासोबत ट्रेनिंग दिलं त्याला.
का बरं असं म्हणजे घोड काय जरा घोडी बरोबर पडलं की सरळ पळायला लागतं?
हम्म, ते म्हणजे अजूनपर्यंत बाहेर कधी गेलंच नाही.
हा.
म्हणजे आम्ही त्याला डायरेक्ट घोड्यासंगच टाकला आणि घोडा एवढं हुशार आहे ना आपलं, त्या घोड्याने पण आपली म्हणजे जे काय आहे ते घोड्यामुळेच आहे आता.
बर.
कुणाल बबन दाबडे.
बर बर. काय सांगाल आज अं, अभिमान वाटतं का आज गुलाल घेतलाय आणि बकासूर सोबत पळ, आज मुळशीचं नाव बकासूरने एवढं महाराष्ट्रभर केलंय आणि आता त्याच्या पाठोपाठ पाखऱ्या पण कुठेतरी नाव करेल, काय सांगाल त्याबद्दल?
कायमच करणार ना काय, मी इथून पुढे पण करणार, इथून मागं पण करीत होता.
बर बर. तुम्ही काय बघता पाखऱ्याचं?
इथून पुढे भविष्यात खूप त्याचं.
पाखऱ्याबद्दल काय म्हणजे काय आहे त्याची देखभाल वगैरे करता का कसं काय काय?
नाही नाही, अं, आपले खळद करत मालक ते करतात.
बर बर. अं, तेजस भाऊ आहेत आपल्यासोबत, काय सांगाल आज गुलाल घेतलाय पाखऱ्याने, कसं काय?
पाखरांनी गुलाल त्यांनी कधी आम्हाला नाराज केलंच नाहीये.
बर.
तो पहिल्यापासूनच पळतोय, चांगला पळतोय, एवढंच मला वाटतं त्याचं.
हा. म्हणजे अं, त्याला घडवण्या पाठीमागचा कुणाचा हात, तुमचा वगैरे?
सौरभ मारणे, भिंगरी ड्रायव्हर आणि निखिल कळतकर.
तुम्ही असताय का गोट्यावर?
हा,
बर बर. अं, वैभव दादा पण आहेत.
भावाचाच बैल आहे माझ्या तो.
वैभव दादा काय सांगशील पाखऱ्याबद्दल?
नाही, मी तुम्हाला सांगितलं मगाशा मुलाखतीमध्ये, वासरू एकदम टॉपला जाणार, फक्त वासराला पहिरे झाले पाहिजे तसे.
हा. अं, त्याच्याकडं अं, बघताना बघितलं की एवढं असं म्हणजे शरीरयष्टी वगैरे आता एवढी वाटत नाही पण अं,
नाही, वासरू लहान आहे अजून, आदत आहे, पण अं, डाव एकच खांदे नाही का, डावीने जास्त स्पीड आहे, आपण डावीनेच बघितलंय.
बर. हा.
पण पब्लिक बिब्लिक किती पण येऊ दे, उलट त्यांची इच्छा होती की गाडी त्याकडे नाही ह्याकडे नाही पाहिजे होती. वासरू पब्लिकने आलं ना, त्यांचा फुल कॉन्फिडन्स नाही, आतून बैलांनी साथ दिली तर वासरू तिथं सेमी काढणार किंवा गट काढणार.
बर. तरी अं, त्याचं शरीरयष्टी बघता आता मोठ्या बैला जी पळतात त्यांची कुणाची आठवण येते तुला, म्हणजे असं अं, म्हणजे त्याच्याकडे बघून कुणाची आठवण येते असं?
त्याच्याकडे बघून मग हे- मी मोठं नाही, मा वासरू पाहिजे मुंबईचा एक सोन्या, त्या गाडीची आज मला त्यांनी आठवण करून दिली दोन गाडीनी.
त्याच्या मोठ्या बैलासारखा दिसेल. बर.
त्या गाडीने मला कधीच नाराज नाही केलं.
म्हणजे ती तूच अं, चालवायचं का गाडी?
हा, ती गाडी मी आणायचो तिथं असं कधी दोन नंबर झालाच नाही.
बर.
करायचं तर एकच करायचा, सुट्टा ते पण.
एवढे सर्व मित्र परिवार आहे पाखऱ्याचे, जे फॅन्स आहेत सगळे, अं, जे सांभाळ करणार आहेत, अं, आपल्या बकासूर सोबत तेवढेच असतात पब्लिक, काय सांगशील त्याबद्दल म्हणजे?
जाय साताऱ्यात जरा कुठं मैदान असेल आणि जर पोर म्हणजे पाखऱ्यावाली म्हणा, ते मुळशीतले आमचे म्हणजे भावाचे मोठे माहिती रोहन धुमाळ म्हणून नाही का, ते म्हणजे कंटिन्यू म्हणजे बैल जर फायनल राहिला तर फायनल केल्याशिवाय देऊन जाणार नाही, एवढी साथ असते पोरांची.
बर. बर बर. अं, मग शेवटचा प्रश्न विचारतो, बैलगाडी क्षेत्रात नसतास तू तर एवढे सर्व मित्र परिवार परत एवढ्या ओळखी वगैरे भेटल्या असते का?
हम्म. नाही.
तेवढ्या एक अं, नंदीमुळे शक्य झालं ते शंभर टक्के.
हो, नंदीमुळं.
अं, चालतंय वैभव दादा, तुम्हाला जायचंय आता फायनलला आणि तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
बकासूर सोबत पळून अं, मैदानात गुलाल घेतलाय.
बकासूर सोबत ते आमचे मावस भाऊ आहे सौरभ मारणे, तर त्यांच्या गावात ते अं, मोहिल अं, शेठ आणि अं, वैभव साळुंके, तर त्यांचे ते पहिल्यापासून लहानपणापासून एकत्र आहेत ते.
बर. बर.
ते आमचे मोठे मावस भाऊ आहेत ते.
नमस्कार.
अं, आज अं, एवढं बकासूर नाव केलं महाराष्ट्रभर आणि त्याच्यासोबत पळायचं प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येक बैलगाडी मालकाचं एक प्रकारे स्वप्नच असते, काय सांगाल त्याबद्दल?
अं, काय झालं, जसं पाखरे आम्ही म्हणजे लहानपणापासून आणल्यापासून म्हणजे आमच्या समोरच आहे.
बर.
ब- गोठ्या शेजारी आमचं गोठाच आहे आणि खूप लहान होतं वासरू, म्हणजे त्याच्या गोड्यावर शिकवल्यानंतर आणि कमी दिवसात नावारूपाला आलं. म्हणजे जवळजवळ आता आठ फायनल झाले आणि आज बकासूरच्या गळ्यात पडलं म्हणजे थोडं कमी आज टॉपला आला आदतमध्ये, त्या त्यात आम्हाला खूप आनंद आहे. म्हणजे अं, सर्वसामान्य ह्याच्यातनं वासरू आज बकासूरच्या गळ्यात पडल्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आज चर्चा होणार शंभर टक्के.
चर्चा होणार शंभर टक्के आता इथून पुढे आणि पैऱ्याला पण काय अडचण नाही येणार.
पायऱ्याला अडचण यायची नाही आणि डावी खांदी तो आतून बाहेरून म्हणजे चांगला पळतो. उलट आमची इच्छा होती की डावीने बाहेरून गाडी लागायला पाहिजे होती, म्हणजे सेमी डावीने बाहेरून निघली असती म्हणजे आम्हाला परत पड पायऱ्याला अडचण नसते आली.
फिट आहेत दोन्ही. बर बर.
पण काय हरकत नाही, म्हणजे वासरू चांगलं पळते अजून तीन चार महिने तरी म्हणजे हा सीझन आदतमध्ये काढायला काय अडचण नाही.
अं, नवीन वासरू म्हटलं की अं, वायदीचा प्रश्न येतो, तर खरं वायदी तुम्ही दिले का?
नाही, ते मैत्रीपूर्ण संबंधातनं म्हणजे त्यांनी काल अचानक फोन केला की आपण पळूयात आणि त्या तीन चार दिवसात ब- अं, बकासूरचा मैदानात नव्हता, त्यामुळं आज योगायोगाने पायरा झाला आणि गाडी फायनलला राहिली.
बाका बर. अं, तरी चर्चेत नव्हतं एवढं अं, पाखऱ्या.
अं,
अं, आता आपल्याला सातारा भागात वगैरे पळताना दिसेल का, कसं काय म्हणजे किती?
अं, शंभर टक्के दिसल.
साताऱ्यात पळला ना, अं, महाराष्ट्र केसरी, पश्चिम महाराष्ट्र केसरी झालेला.
बर बर.
अं, खंडाळ्यापाशी मैदान झालं तिथं फायनलला राहिला. त्याच्यानंतर अं, गावातलंच मैदान होतं बलकवडेवाडीत, तिथं पहिली फायनल घेतली.
बर.
मी आपली घरचीच गाडी पडली, यांचा पाखऱ्यानं आमचा काशी म्हणून घरची गाडी पडली, त्या गाडीने सलग तीन चार फायनल केल्या. त्याच्यानंतर अं, लक्ष्या पळतो आपला मावळातला दोन नंबरचा अर्जुन शिंदे यांचा, त्याच्याबरोबर फायनल झाली.
त्याच्यानंतर आत्ता परत अं, पाखरे तीनशे दोन म्हणून पळतो आपला अक्षय दावलेंचा, त्याच्याबरोबर फायनल झाली आणि आज आबा डायरेक्ट बकासूरच्या गळ्यात.
पाखरे तीनशे दोन.
म्हणजे कमी दिवसात आमचं स्वप्न पूर्ण झालं बकासूरच्या गळ्यात पळायचं.
आणि कुठंतरी तुम्ही मुळशीच आहे म्हणून हे स्वप्न पूर्ण झालं का कसं काय?
अं, मुळशीचा आहे आणि काय होतं, दोन्ही वास बै- बैल बी मुळशीचा आणि वासरू बी मुळशीच्याच नावावरती पळतं. सौरभ शेठ मारणे या नावाने वासरू पळतं, त्यामुळे ते मैत्री असल्यामुळे ते लवकर हे झालं. तसं वासरू आपलं सांभाळायला खडकवासला नांदेड हे तिथं असतं आणि नावाने सौरभ शेठ मारणे मुळशी या नावाने पळते गाडी.
बर. अं, चालतंय दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असंच पाखऱ्या गुलालात राहील हीच सदिच्छा करतो.
धन्यवाद, धन्यवाद.